प्रेयसीला अश्लील मेसेज पाठवल्याच्या रागातून मित्रानेच मित्राला बोलावून ग्रुपमध्ये बेदम मारहाण केली. या मारहाणीचा लाईव्ह व्हिडिओही काढण्यात आला होता. तो व्हिडिओ आता सोशल मीडियावरही व्हायरल झाला आहे. या मारहाणीत मेसेज करणारा मित्र गंभीर जखमी झाला होता. आज सकाळी त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. प्रतीक वाघे वयवर्षे 24 असे मारहाणीत मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव असून भूषण पाटील असे मुख्य आरोपीचे नाव आहे. नालासोपारा पूर्व मोरेगाव या परिसरात रात्रीच्या सुमारास ही घटना घडली होती. या प्रकरणात गैरकायद्याची मंडळी जमा करून एकाची हत्या केल्याचे प्रकरणी तुळींज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून 6 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. यातील आरोपी आणि मयत हे दोघेजण मागच्या 3 वर्षांपासून एकमेकांचे मित्र असून दोघेही मीरा रोडच्या भक्तिवेदांत हॉस्पिटलमध्ये वॉर्डबॉयचे काम करत होते. आरोपीने 2 वर्षांपूर्वी काम सोडले होते, तर मयत हा त्याच हॉस्पिटलमध्ये काम करत होता. मयताने आरोपीच्या प्रेयसीला इंस्टाग्रामवर अश्लील मेसेज केला होता. त्या मेसेजचा राग मनात धरून मयताला 24 ऑगस्ट रोजी नालासोपारा मोरेगाव येथे बोलावून बेदम मारहाण केली होती.
हा प्रकार मला वाटतं एक मुलीवरती असा प्रकार आहे. मुलींशी संबंधमध्ये बोलताना आणि हे प्रकार घडलेला आहे. अनेक तरुणाचा एक जीव गेलेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे. त्याच्यावरती मी इकडच्या परिसराला आणि आपला कुठे पण महाराष्ट्रामध्ये असा प्रकार झाला ना पाहिजे असा मी सर्वांना विनंती करतो. आणि असा विषय आपल्याला दिसला तर आपण एक ताबडतोब पोलिसांना संपर्क केला पाहिजे. पोलिसांनी मला वाटतंय की 3 आरोपीला अटक केलेला आहे आणि त्याच्यावरती कायदेशीर कारवाई सुरू आहे. आणि याच्यामध्ये जे आपले PI साहेब आहे तुलिंज पोलीस स्टेशनचे, त्यांनी घटनास्थळी येऊन सर्व घटनेचा पंचनामा केलेला आहे आणि 3 आरोपीला अटक केलेला आहे.